हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. Daily vlog असतं आपल्या चॅनलवरती.
बघा, मी दाखवत आहे आज काय
बघा, मस्त अशी मी रेसिपी दाखवली आहे. चिवडा वगैरे मी बनवून चाललेली आहे.
मस्त असा आष्टामोड चिवडा.
माहेरी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत मुलांना, मुलं गेले आहेत दोन दिवस आधीच अगोदर.
हिरवी मिरची तळून घेतलेली आहे, डाळ वाटलेली आहे आणि कांदा असा भाजलेला आहे, तळून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची पण तळून घेतलेली आहे.
आता मी पण जाणार आहे, त्यासाठी म्हणलं चला थोडासा चिवडा वगैरे ह्यांना घरी बनवून ठेवावा का, कारण हे येणार नाही, ते त्यांनी इकडंच आहेत.
कोथिंबीर कट करून टाकली आहे आणि डाळ टाकलेला आहे.
त्यामुळे मला मस्त असा चिवडा बनवून ठेवला आहे.
लाह्या छान अशा चाळून घेतलेल्या आहे.
मी घेतले शेंगदाणे वगैरे भाजून, नंतर चिवड्या लाह्या चाळून घेतलेल्या होत्या, शेंगदाणे टाकले तळायला, थोडीशी कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा वगैरे तळून घेऊन टाकलेला आहे.
दाखवते पुढे. शेंगदाणे घेतले छान असा याचा कलर पण बदलला आहे. आता ॲड करते शेंगदाणे.
पूर्ण रेसिपी आहे, ब्लॉग बघा. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. पहिली वेळेस आला असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, छान असे शेंगदाणे खरपूस असं भाजून घेतलेले आहेत. कलर लगेच चेंज झालेला दिसतो आपल्याला. अशा प्रकारे छान असं आता याच्यावरती मीठ, मिरच, हळद टाकून मिक्स करून घेते मी. आणि जास्त काही मी असं टाकले नाही, साधा सिंपल चिवडा बनलेला आहे. आता याच्यानंतर मी फरसाण वगैरे आणून ॲड करणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं नंतर तुम्हाला दाखवेनच.
छान असे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे पण तळून अशा प्रकारे मस्त असं मीठ, आता हळद पण टाकून टाकणार आहे मी थोडंसं.
बघा कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे टाकलं, आता मीठ टाकून घेते, टाकून घेते आणि मी तेलामध्ये पण तळताना टाकणार आहे, त्यासाठी मी थोडं थोडंच टाकलेलं आहे. हळद टाकून घेते लगेच.
नंतर मी इकडं पण टाकणार आहे तेलामध्ये थोडीशी.
मीठ टाकलेलं आहे. पुन्हा चिवडा मसाला जर असेल तर माझ्यापाशी काही नव्हता, मी घरकुल मसाला पुडीच टाकलेले आहेत. दोन ते चार मसाला पुड्या घेतल्या होत्या मी पाचवाल्या, तेच ॲड केलेले आहेत. एक किलोच्या लाह्या आहेत, एक किलोच्या लाह्यामध्ये एवढ्या क्वांटिटीचा आहे हा चिवडा. मस्त असा असाच आष्टामोडला मिळून जातो चिवडा. हिरव्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता पण छान असा घर तळून घेतलेला आहे. अशा प्रकारे
वीस हजार, दोन हजार,
खूप छान होता असा मस्त झणझणीत चिवडा. आता पूर्ण मी मिक्स करून घेते. एका हातानं मी बनवत होते, एका हातानं मोबाईल धरला तर ते काय बरोबर नाही आला व्हिडिओ.
दोन सात आणि पाच किलो
त्यानंतर मी डबल ॲड केला आहे.
आपण चार काढले मधली.
बघा, कमेंट जरूर करा. आता मिक्स करून घेते पूर्ण. तेल वगैरे जी कढईमध्ये आपण तळून घेतलेलं होतं पूर्णपणे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, मिरचू काय असेल ते टाकून मिक्स करून घेतले. मिक्स केल्याच्यानंतर बघा अशा प्रकारे झाला आहे आपला चिवडा. पूर्ण हाताने चोळून असं मिक्स करून घेतलेलं आहे. आधी झाऱ्याने गरम गरम हलवून घेतलं, मग मिक्स केलं, पुन्हा त्याच्यानंतर हाताने चोळून असं झालेला आहे आपला चिवडा. मस्त असा अष्टमोड चिवडा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा.
Jenny was stabbed multiple times, nine times to be precise. और ये स्टैब वुंड्स जो हैं ये बहुत ही यूनिक है, five millimeters in width and six inches deep. मतलब ये कि हमारा जो मर्डर वेपन है वो तो चाकू ही है।
ओ बाळा, हे बघा किती छान असे जांभळं लागलेले आहेत. हो हो, एक मिनिट हा. ओ ओ हा हो.
तेव्हा काढलेली
नंतर
माऊ हे घे,
काढायची तर
हे बघा एवढे छान.
हे घे माऊ, माऊ हे घे,
एक मिनिट हा.
बाबूची गाडी.
अशा प्रकारे निघाली मस्त असे जांभळं बघा, भरपूर आहेत बरं. आता नाही काढले, नंतर काढायचे. बघा एवढं मोठं झाड आहे.
दे ना, दे मला.
काय बाबू
काय बाबूराव
कुठे नेतो? लागल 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 बाबू, लागतंय सळई हाय. असं तर सगळं सेम दिसायला काय ओळखूच येईना. पत्त्यामध्ये झाकून गेले. तिथं माणसं आहेत, नंतर करते.
मी करू का?
हम्म.
इकडे ये, इथं दिसते.
हम्म. हम्म.
तो तिथं
एक मिनिट एक मिनिट. बघा कसलं मोठं झाड आहे, पूर्ण जांभळाचं आहे, पूर्ण लागलेत एवढे मोठे.
वरी आहे पॉर तिथे बी.
तूच आहे कडू कडू, हे लय कडू आहे कडू
मग आम्ही खायली आता.
हा
माऊ, ते लय कडू आहे. सगळं काढलं मी,
हम्म हम्म
लय सगळं काढलं. तू खाऊ शकतोय.
हम्म
मला लय कडू लागते माऊ, माऊ
गुड मॉर्निंग.
हम्म.
मला लय कडू.
बघा एवढे काढलेत, इथून काढलेत एवढे मोठे जांभळं. अशा प्रकारे पडला मोबाईल. आता खाऊन दाखवते तुम्हाला.
तेव्हा का इथे विहीर आहे, विहीर का खूप मोठी आहे.
हम्म.
माऊ तू इथं काय करायलाय?
हम्म.
व्हिडिओ
बघा मस्त असे जांभळं काढलेले आहेत.
थांब ना, मी ठेवतो ना.
हा, ठेवू दे ठेवू दे ठेवू दे.
ओके.
Very good.
Mummy काय करणार मला अजून काढून दे. मम्मी काय करायचे आहे? कसे उचलायचे?
ये देखो आम कैसे है.
त्याच्यातले नासलेले काढ.
हा काढले काढले.
आंबे सेले.
बघा आमच्या झाडाचे आहेत आंबे.
हम्म मी काढला.
हे बघा अंशनं काढलाय म्हणून बघा.
एवढे काढले, अजून खाल्लेत आम्ही
<laughs>
मला एक मला एक
एक किलो दोन किलो.
तुला एक वा बघा का पिल्लू पण एक घ्यायले. हे बघा बाबू दोन दोन घेतलाय.
बाबू तर ठेवून गेला,
हम्म
मागे आई बसला.
ए माझ्याकडे बघ ना, माझ्याकडे
आई काम करायले
बरोबर.
तर तीन तीन घेतले. वा वा लावलंय पप्पाने लावले पप्पाने.
काय? ड्रिंक ड्रिंक. फोन चाहिए ऐसा फोन नहीं, ये तो मेरा है बोलो. नहीं तो मेरा है. नहीं मुझे चाहिए ये वाला फोन. ठीक है तो मैं लेके देता हूँ बोलो. ठीक है मैं लेके देता हूँ बोलो.